नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. भारतीय जनता पार्टी मावळ तालुका अध्यक्ष, जिल्हा नियोजक समिती सदस्य दत्तात्रय उर्फ भाऊसाहेब शंकरराव गुंड यांच्या वाढदिवसानिमित्त श्री दत्त मंदिरजवळ कुसगाव रोड येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, मावळ विधानसभा निवडणूक अधिकारी रवींद्र भेगडे आणि पुणे जिल्हा मावळ तालुका राज्य कार्यकारिणी सदस्य पदाधिकारी यांनी हजेरी लावून भाऊसाहेब गुंड यांना शुभेच्छा दिल्या. पाहूया या अभिष्टचिंतन सोहळ्याचा वृत्तांत.
त्याची संपूर्ण राजकीय कारकीर्द ही आमच्या समोर घडलेली आहे व आजही त्यांची कारकीर्द उत्तुंग भरारी घेत आहे. मावळ तालुक्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. अशीच त्यांची राजकीय कारकीर्द भरभराटीची जावो, त्यांना चांगलं उत्तम आरोग्य भेटो व त्याच्याकडून कुटुंबाची तसेच समाजाची सेवा घडो ही.
कुसगावचे आधारस्तंभ, तालुक्याचे भावी नेतृत्व भाऊंना मी माझ्या शिवसेना मावळ तालुक्याच्या वतीने, आमदार सचिन भाऊ आहेर यांच्या वतीने, तसेच उद्धवजी ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्या वतीने मी भाऊंना लाख लाख शुभेच्छा देतो. एकविराई त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांचे राजकीय कारकीर्द यशस्वी हो, त्यांचं भावी आयुष्य निरोगी, सुखी, आनंदी जावं अशी मी एकविराई प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यमान अध्यक्ष, जिल्हा परिषदचे माजी कार्यक्षम सदस्य भाऊसाहेब गुंड यांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं आमच्या मित्रपरिवारानं त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व मित्र परिवाराला या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा द्यायच्या आहेत. जवळपास 9 वाजलेला आहे. सर्व क्षेत्रातील मोठ्या संख्येने मंडळी भाऊंना दिवस भाऊंचा मोठा सत्कार झालाय. रायगड, कर्जत, पनवेल, पिंपरी चिंचवड इथल्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी भाऊंचा सत्कार केलेला आहे. आज आपले भाजपाचे प्रभारी भास्करप्पा माळसकर, त्याचबरोबर महिला आघाडीचे अध्यक्ष सायलीताई बोत्रे, शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आमचे मित्र आशिष भाऊ ठोंबरे, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. याचा सर्वांचा नामोल्लेख करत नाही, परंतु भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी सगळी मंडळी आलेली आहेत.
प्रामुख्याने भाऊंचे आई वडील पण भाऊला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की अनेक वर्षांपासून भाऊ सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना भाऊंनी काम तर समाजाचं केलं, परंतु मी जवळपास भाऊंचा एक 20 वर्षापासूनचा मित्र आहे. स्वर्गीय दिगंबर दादा भेगडेंचा एक विश्वासू सहकारी म्हणून भाऊंनी त्या ठिकाणी अनेक वर्ष दादांबरोबर काम केलेलं आहे. मग भाऊंनी भाजपचा कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. भाऊ या ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून अतिशय चांगलं काम केलं. भाऊंना 2 वेळा थोड्याशा मताने पराभव त्या ठिकाणी पंचायत समितीला झाला, परंतु याची कसर सगळी जिल्हा परिषदच्या त्यांच्या विजयाने झाली आणि त्या विजयामध्ये सगळ्या पक्षाचे भाऊंचे कार्यकर्ते आणि मित्र त्या ठिकाणी होते. भाऊ कुठल्याही जरी पक्षातून त्या ठिकाणी निवडून आले तरी भाऊंना कुठल्याही पक्षाचा विरोध लागला नाही. भाऊंचे मित्रत्वाचे संबंध सगळ्यांसंग होते आणि ते आज तागायत आहेत. भाऊ आज भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून सक्षमपणे त्या ठिकाणी काम करतात. भाऊ आपल्या सगळ्यांचा मित्र आहे, त्याचा आपल्याला अभिमान आहे. भाऊ समाजामध्ये एक चांगलं काम करतोय. भाऊंचा मित्र परिवार त्या ठिकाणी चांगलं काम करतोय. सगळ्या सवंगड्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भाऊची पहिल्यापासूनची खासियत आहे, ती इथून पुढच्या काळात बरोबर राहील. मी जास्त वेळ आपला सगळ्यांचा घेणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि शुभेच्छा भाऊंच्या बरोबर आहे. भाऊ आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहो. आपले मित्रत्वाचे संबंध फक्त मावळ तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाऊंचे मित्रत्वाचे संबंध आहे. आम्ही नागपूरला दोघंजण बरोबर होतो, नागपूरपर्यंत भाऊंचे मित्र आहेत, मुंबईला भाऊंचे मित्र आहेत.
या ठिकाणी आपण सर्वांच्या साक्षीनं साकार करतोय. आज खरं वास्तविकरित्या ज्या पित्यांचं 2 दिवसांपूर्वी 75वे म्हणजे अमृत महोत्सवी दिवस म्हणून साजरा केला, आज तेच शंकरराव शोभा गुंड एक रेल्वे सुपरिटेंडंट म्हणून त्यांनी आयुष्यभर आपली एक सेवा केली आणि ह्या राष्ट्रीय सेवेतून असणाऱ्या 5 मुली आणि एक मुलगा. आज भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर गावाचं गावपण कसं जपावं की ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि आज तालुका आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जे काही सक्रिय सहभाग, आज जगातील सर्वात मोठा पक्ष म्हणून जगामध्ये या विश्वामध्ये एक नावलौकिक करीत आहेत. 3 समुद्राचा संगम झालेला एक महापुरुष एक जगाचं नेतृत्व करण्याचं आज संपूर्ण जग देखील मान्य करते. अशा आदरणीय राष्ट्र पक्षाच्या आणि राष्ट्रीय पक्षाच्या विचारामध्ये झोकून दिलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारातून एक प्रभावी नेतृत्व म्हणून आज मावळ तालुक्याची धुरा सांभाळीत असलेले आमचे परममित्र दत्ताभाऊ गुंड, आज त्यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
जाऊन सांगो या साऱ्या जगाला, असा नेता होणार नाही. जाऊन सांगू या साऱ्या जगाला, असा नेता होणार नाही. कुणी झाला असेल किती मोठा, भाऊसाहेब होणार नाही. जाऊन सांग.
बाळाभाऊ भेगडे यांचं या ठिकाणी शुभ आगमन झाले. दत्ताभाऊ गुंड मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे स्वराज्य संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले
अध्यक्ष आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, कुसगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ज्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केल्या निमित्ताने त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या या सोहळ्याच्या कार्यक्रमाला आलेले सर्व भगिनी बंधू, तरुण सहकारी मित्रांनो, माझ्या जीवनातला एक अनोखा क्षण आहे की मला दत्ता भाऊचं दोनदा अभिष्ट चिंतन करायची संधी या ठिकाणी मिळत आहे. आज सकाळी मावळ लोकसभेच्या बैठकीच्या निमित्ताने त्या ठिकाणी आम्ही दत्ता भाऊंचं अभिष्ट चिंतन केलं आणि केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब आज पुण्यात आले होते आणि एका बैठकीच्या निमित्ताने त्या ठिकाणी असताना दत्ता भाऊंनी सांगितले की नाही, तुम्ही आल्याशिवाय मी केक कापणार नाही. संभाजीराव तुम्ही साक्षीदार आहे किंवा अनेक जण त्याचे साक्षीदार आहे. मी युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो आणि माझ्या खांद्याला खांदा लावून अत्यंत प्रत्येक कामासाठी दत्ताभाऊ त्या ठिकाणी पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता युवा मोर्चाच्या माध्यमातून राज्याचा आमदार होण्याची संधी मावळच्या जनतेने दिली. दत्ताभाऊंच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने या ठिकाणी आल्यानंतर आपण सगळेच जण शुभेच्छा देत आहोत, परंतु जीवनातल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक नवीन संकल्प करायचा, या तालुक्यातल्या गोरगरीब सामान्य जनतेला न्याय द्यायचा, भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून पक्षाला
उच्च स्थानी त्या ठिकाणी न्यायचं आणि याच्यामध्ये कुटुंबातील सर्व घटक, पत्नी असेल, आई असेल, वडील असेल, मुलं असतील, भाऊ असतील, भाऊकी असेल, आपल्यासारखा सगळा मित्रपरिवार असेल, हा भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. म्हणूनच भाऊ आज समाजामध्ये, तालुक्यात वेळ देतात, काम करतात. खरं तर भाऊ वेळ अधिक झालेला आहे, केक देखील छान आणलेला आहे आणि केकवरचं कमळ देशात फुलणार आहे आणि मावळमध्ये देखील फुलवायचं आहे, अशा पद्धतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आहे. मी दत्ता भाऊला आज काही वय विचारणार नाही. सांगितलं आपण सांगितलं का 51. त्यामुळं आपण सगळ्यांना एकच विनंती करतो की आपल्या खऱ्या शुभेच्छा दत्ता भाऊंना आपल्याला द्यायच्या असतील तर आपण जोरदार टाळ्या वाजून दत्ता भाऊंना शुभेच्छा द्या. त्यांचं आयुष्य निरोगी, आनंदी आणि सर्व राजकीय जीवनातल्या त्यांच्या मनोकामना पूर्ण हो अशा आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.